कल्याणमध्ये भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला आणि या प्रकरणात गायकवाड स्वतः आणि त्यांचे पाच सहकारी तळोजा जेलमध्ये आहेत. ही घटना ताजी असतानाच गायकवाड यांच्या केबल कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. कल्याण पूर्व तिसगाव नाका परिसरात गणपत गायकवाड यांचं तिसाई केबल नेटवर्कचं कार्यालय आहे. हे कार्यालय त्यांचे भाऊ अभिमन्यू गायकवाड चालवतात. सोमवारी संध्याकाळी केबल कार्यालयाच्या समोर एक बाईक उभी करण्यात आली होती. त्या बाईक सोबत एक तरुण काहीतरी करत होता. कार्यालयातील एका व्यक्तीनं पाहिलं आणि त्या तरुणाला हटकलं, पण त्यानंतर कार्यालयातील व्यक्ती आणि त्या तरुणाचा वाद सुरू झाला. या तरुणानं आपल्या पाच ते सहा सहकाऱ्यांना फोन करून बोलवून घेतलं. हे सहा तरुण आमदार गायकवाड यांच्या केबल कार्यालयाच्या समोर आले आणि सर्वांनी मिळून गणपत गायकवाड यांच्या केबल कार्यालयाची तोडफोड केली. या संदर्भात पोलिसांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
आज सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास तिसाई केबल नावाचं केबल ऑपरेटिंगचं ऑफिस आहे तिसगाव नाका. या ठिकाणी केबल ऑपरेटरच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्याने त्याची बाईक बाहेर उभी केली होती. सदर बाईकजवळ एक संशयित इसम बाईकला चालू करण्याचा प्रयत्न करत होता, म्हणून तिसाई केबलमधील कामगार बाहेर येऊन त्याने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा त्याला राग आला आणि त्यावरून त्यांनी शिवीगाळ करून त्याला दमदाटी करायला लागला. तसेच त्यांच्यात वाद वाढत जाऊन नंतर सदरच्या इसमाने फोन करून इतर तीन ते चार त्याच्या मित्रांना बोलवून येऊन सदर केबल ऑपरेटरच्या ऑफिसमध्ये घुसून त्याची तोडफोड करून तिथल्या कामगारांना मारहाण केली. तरी सदरच्या पाचही अनोळखी इसमाविरुद्ध पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
या प्रकरणात कोळशेवाडी पोलिसांनी सहा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तोडफोड करणारे तरुण कोण आहेत या प्रकरणाचा तपास आता कोळशेवाडी पोलिसांनी सुरू केला आहे. सीसीटीव्हीच्या सहाय्यानं पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ ही या परिसरात उडाली आहे. गणपत गायकवाड यांचं हे कार्यालय त्यांचं निवासस्थान आणि त्यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून काही अंतरावर आहे. या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची देखील माहिती आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे नेते mahesh gaikwad यांच्यावर गोळीबार केलेला. पोलीस स्टेशनमध्येच ही घटना घडल्यानं खळबळ माजलेली. या घटनेत mahesh gaikwad गंभीर जखमी झाले होते. जमिनीच्या वादातून ही घटना घडल्याचं बोललं जाते आणि त्यानंतर आता गणपत गायकवाड यांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. दरम्यान गोळीबार प्रकरणानंतर या भागातील राजकीय वातावरण तापलेलं असतानाच हा हल्ला राजकीय किंवा व्यावसायिक वादातून झालाय का या दिशेनं आता पोलीस तपास करतायत. Bureau report, Lokmat dot com.